नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं कृषिमित्र प्रवीण या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अद्रक पिकावरती पहिली फवारणी कोणती घेतली पाहिजे, किती दिवसांनी घेतली पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तीस ते पस्तीस दिवसाचं आपलं अद्रक पीक झाल्यानंतर आपल्याला फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये एक बुरशीनाशक जसे की रिडोमिल गोल्ड तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप, त्याचबरोबर एक कीटकनाशक क्लोरोसायपर तीस ते पस्तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप आणि चांगल्या वाढीसाठी एकोणीस एकोणीस पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप किंवा इसाबियन सुद्धा तुम्ही वापरू शकता, त्याच्यामध्ये तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप आणि चांगल्या पद्धतीचा प्रभाव होण्यासाठी एक स्टिकर वापरणं अतिशय आवश्यक आहे, ते पाच मिली प्रति पंधरा लिटर पंप आपल्याला वापरायचं आहे की जेणेकरून कंदमाशी तसेच बुरशीजन्य रोगाचा आळा बसेल आणि आपलं अद्रक पीक सुरक्षित राहील. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.